4/12/2024 तारखेची बातमी. मनमानी कामकाजाविरोधात मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज दाखल. प्रभारी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जव्हार यांच्या मनमानी कामकाजाविरोधात पत्रकारांची जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे साप्ताहिक वृत्तपत्र जव्हार वैभवचे उपसंपादक गजानन सहाणे यांनी प्रभारी गट शिक्षणाधिकारी जव्हार पंचायत समिती यांच्या अनागोंदी भ्रष्ट कामकाजाविरोधात लेखी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. अशा प्रकारे 1 ते 5 तक्रारी मुद्दे देत अर्ज दाखल करण्यात आला. या सर्व बाबींची सखोल चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी उपसंपादक गजानन सहाणे यांनी केली आहे. पहा प्रभारी गट शिक्षण अधिकारी जव्हार या विषयावर त्यांचं काय म्हणणं आहे. तसेच तक्रारदार गजानन सहाणे दिलेल्या तक्रार अर्जाची दखल घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांकडे लक्ष देऊन कार्यवाही करतील का, याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागून आहे. जव्हारवरून जहीर शेख.
सर नमस्ते.
नमस्कार.
आपण तोंडी आदेश देऊन 6 शिक्षकांची बदली केलेली आहे. ते 6 शिक्षकाचे नावं कोण कुठे होते आणि कुठे बदली गेली त्या संदर्भात माहिती द्या साहेब.
बदली नाही, तात्पुरतं त्यांना त्या ठिकाणी कमी पट असल्यामुळं आपण कामाच्या ठिकाणी नियुक्त केलेलं होतं तात्पुरतं.
त्यांची पूर्ण माहिती द्या, सविस्तर माहिती द्या साहेब. थोडक्यात बोलणार तर काय जनतेला काय समजणार आहे साहेब?
नाही नाही, पण ते नाहीच ना साहेब. तात्पुरतं आपण त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली होती. म्हणजे ज्या ठिकाणी जास्त शिक्षक आहेत आणि विद्यार्थी संख्या कमी आहे अशा ठिकाणी आपण तात्पुरती नेमणूक केली.
तात्पुरती नेमणूक आपण तोंडी केली, आपल्याला ते अधिकार आहेत का?
शिक्षण समितीच्या सूचना होत्या, आदरणीय शिवसरांच्या पण सूचना होत्या की ज्या ठिकाणी कमी पट आहे, जास्त शिक्षक आहे अशा ठिकाणच्या तात्पुरत्या नेमणुका केल्या. आणि सदरच्या नेमणुका करत असताना सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभापती, उपसभापती, सन्माननीय BDO साहेब यांच्या तोंडी सूचनांनी ते झालेलं आहे.
तोंडी सूचना त्यांनी दिले का तुम्ही दिले? म्हणजे तुम्ही आदेश काढले तोंडी का त्यांनी काढले?
त्यांनी आदेश काढले.
म्हणजे तुम्ही आता सभापती, BDO सगळ्यांचे नावं घेतले, त्यांनी आदेश दिले त्या 6 लोकांचे का तुम्ही दिले?
बरं बरं.
तोंडी कोणी दिले?
आम्ही दिले तात्पुरते तोंडी आदेश. मी दिले.
तुम्ही दिले. ते तुमच्या अधिकाराखाली आहे का?
नाही.
मग तुम्ही कसे का दिले साहेब?
शिवसरांची आणि शिक्षण समितीच्या सूचना होत्या की अशा तुम्ही करा नेमणूक.
त्यांच्या सूचनावर तुम्ही आदेश तोंडी काढून आणि त्यांच्या बदल्या करून टाकले.
सूचना. यस.
अच्छा, त्यांना काही लेखी स्वरूपात बदली म्हणून त्यांना काही दिलेलं आहे का तुम्ही?
काही नाही.
काहीच दिलेलं नाही. आता त्याचबरोबर साहेब 6 लोकांना तुम्ही तोंडी आदेश दिला आणि एक शिक्षक असे आहे त्यांनी पण तुमच्याकडे विनंती केली, काही लोकांनी त्यांच्या संदर्भात विनंती केली का जसे 6 लोकांना तुम्ही तोंडी आदेश देऊन बदली केली तसेच त्या एक शिक्षकाची पण बदली करावी.
कारण त्याची अडीअडचण होती. मग त्याच्या विनंतीला मान देऊन तुम्ही त्याला का बाजूला ठेवलं, त्याचा कारण काय?
बरोबर. त्या त्या शिक्षकाची इच्छा नाही, तो म्हणतो मला तिथंच काम करायचं, त्या शाळेत काम करायचं आहे.
शिक्षकाची इच्छा नाही आणि मग तो ती तुमच्याकडे विनंती कशाला करणार?
नाही विनंती केलेली त्याने, कधीही केलेली नाही.
विनंती केलेली नाही, त्यांची इच्छाही नाही, म्हणून तुम्ही त्याला तोंडी आदेश दिला नाही.
नाही. नाही,
म्हणजे तुम्ही शिक्षकाच्या इच्छावर चालतात का?
अजिबात नाही.
मग तुम्हीच बोलले ना त्याची इच्छा नाही, आता तुम्ही बोलले साहेब.
शिक्षकाची इच्छा नाही म्हणजे तोच तिथं काम करायला तयार आहे, त्याच शाळेत काम करतो तो.
नाही नाही, आता 6 लोकांची तुम्ही तोंडी बदली केली, आता ह्या शिक्षकाची इच्छा नाही म्हणून तुम्ही सांगता का म्हणून मी केलेली नाही, असं कसं काय? म्हणजे त्यांच्या इच्छेवर तुमचा आदेश, तुम्ही गट शिक्षण अधिकारी आहात इकडे, तुम्ही आदेश काढणार का त्यांच्या म्हणण्यावर तुम्ही आदेश काढणार साहेब?
नाही, त्यांच्या म्हणण्यावर नाही. विद्यार्थ्याचं हित लक्षात घेता ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आम्ही तात्पुरती सोय करतो.
काही म्हणजे मला अशी माहिती मिळाली आहे का गरज नसताना संख्याबळ कमी असताना मग तिकडे 4-4 शिक्षक आहेत.
नाही, हे कसं झालं सर, तुमचा मुद्दा अगदी रास्त आहे की यावेळेला जे नवीन मानधन तत्वावर शिक्षकांची नेमणूक झालेली आहे दिवाळीच्या म्हणजे आत्ता 2-4 दिवसापूर्वी, तर त्या शिक्षक तिथं आहेत आता सध्या, त्यामुळे तुम्हाला 4-4 शिक्षक त्या ठिकाणी दिसतात. परंतु दिवाळीनंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व त्या तालुक्याचा आढावा घेऊन आम्हाला ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आम्ही देणार शिक्षक.
गरज नसताना तिथे 4 शिक्षक, जिथे गरज आहे तिथे शिक्षकच नाही, अशी पण परिस्थिती आहे.
आणि आता आम्ही काढणार आहोत. तुम्ही ज्या पद्धतीने 4 म्हणताय ना शिक्षक, तर त्या ठिकाणी आम्हाला आता त्या नवीन मानधन तत्वाचे शिक्षक आलेत, अशा शिक्षकांचे आम्ही जर तिथं गरज नसेल तर त्याला ज्या ठिकाणी गरज आहे त्यांना आम्ही देणार. ते आमचं काम चालू आहे, दिवाळीनंतर आम्ही ते काम करणार.
धन्यवाद सर, आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आपण या ठिकाणी जव्हार पंचायत समिती प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांच्या विरोधात मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. आपले मुद्दे काय आहे, आपण थोडक्यात काय बोलणार?
नमस्कार. जव्हार पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षण अधिकारी श्री पुंडलिक चौधरी यांनी त्यांचा पदाचा दुरुपयोग करून मर्जीतील काही शिक्षकांना तोंडी आदेश देऊन प्रतिनियुक्त्या केल्यात. समायोजन जे शिक्षकांचे झाले ते पण त्यांनी सर्व नियम डावलून 8-8 शिक्षकांचे केले. जे शिक्षक तालुक्याच्या बाहेर जाण्यास पात्र होते त्यांना जव्हार तालुक्यात नेमणुका देऊन जे ज्युनियर शिक्षक होते त्यांच्या बदल्या तालुक्याच्या बाहेर केल्या. पती पत्नी एकत्रीकरणाचा जो नियम आहे शासनाचा, तो त्यांनी नियम धाब्यावर बसून असे काही शिक्षक आहेत ज्यांच्या पत्नी या जव्हार तालुक्यात कामाला आहेत, तरीसुद्धा त्यांना तालुक्याच्या बाहेर त्यांच्या नेमणुका दिल्या. तशा काही शिक्षकांनी अपील पण केले. त्यांच्या अशा अनेक गैरकारभाराबाबत मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल केलेली आहे.
थोडक्यात पुढे आपण तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर पुढे आपली भूमिका काय असणार थोडक्यात?
काय संबंधित गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्या एकूण कामकाजाची चौकशी व्हावी व जी शासनाची कारवाईला ते पात्र ठरतील त्यांच्यावरती शासनाने कारवाई करावी.